नमस्कार, मी रिया बगल, कर्मवीर न्यूज मध्ये आपले स्वागत. तर तुम्ही पाहतच आहात, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयामध्ये कर्मवीर अण्णांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीनिमित्त जयंतीनिमित्त सोहळा साजरा होत आहे. त्याचे प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रकांत दळवी, चे- चेअरमन रयत शिक्षण संस्थेचे, तसेच अध्यक्ष म्हणून स- माननीय संजीव पाटील, चेअरमन अध्यक्ष सल्लागार समिती, रयत शिक्षण संस्था व इतर मान्यवरांचे हार्दिक स्वागत. तर तुम्ही पाहतच आहात की इथे मुलींनी अतिशय सुंदर अ, प्रकारे फुलांची सजावट केलेली आहे पाहुण्यांच्या स्वागतासाठी. तर आपण स्वागतासाठी तर आपण पाहतच आहात की इथे एनसीसी चे कमांड एनसीसी चे कमांडो अ, पाहुण्यांच्या स्वागतासाठी सलामी देण्यासाठी थांबलेले आहेत. पाहुण्यांच्या स्वागतासाठी रेड कार्पेट सुद्धा अ, इथे टाकलेले आहेत. तसेच अ, अतिशय जोरदार भारदार तयारी कॉलेजमध्ये सुरू आहे पाहुण्यांच्या स्वागतासाठी. तसेच तुम्ही पाहत आहात की अ, अ, मुलींनी अतिशय सुंदर प्रकारे रांगोळी सुद्धा काढलेली आहे. तसेच तुम्ही माझ्या उजव्या आणि डाव्या बाजूला पाहत आहात की आर्टिफिशियल एक्झिबिशन आर्टिफिशियल एक्झिबिशन. तर तुम्ही पाहतच आहात की माझ्या उजव्या आणि डाव्या बाजूला artifact artifact exhibition exhibition of this occasion of Karmaveer जयंती निमित्त पोस्टर तयार केलेले आहेत. आपल्याला अ, या माध्यमातून आपल्याला विविध अ, वस्तू आहेत त्याचे प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तुम्ही पाहत आहात की माझ्या उजव्या आणि डाव्या बाजूला त्याचे पोस्टर लावलेले आहेत. मुली त्या त्या पोस्टरचे आपल्याला अ, माहिती सांगणार आहेत त्यांनी केलेल्या पोस्टरची. इथे जोरदार तयारी सुद्धा सुरू आहे. तर आता आपण जात आहोत की तर तुम्ही पाहतच आहात की आपण मुख्य व्यासपीठाच्या अ, मुख्य व्यासपीठाकडे आलेलो आहोत. तर अतिशय सुंदर प्रकारे मुख्य व्यासपीठाची तयारी केलेली आहे. तर माझ्या डाव्या बाजूला विद्यार्थ्यांसाठी बसण्यासाठी अ, अतिशय छान प्रकारे व्यवस्था केलेली आहे. तसेच जे बक्षीस पात्र विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तसेच पत्रकार, निमंत्रित जे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तयारी केलेली आहे. विद्यार्थिनी, बक्षीस पात्र विद्यार्थिनी उजव्या बाजूला सुद्धा त्यांची तयारी केलेली आहे. तसेच माजी सेवक यांची सुद्धा बसण्याची अतिशय छान पद्धतीने सोय केलेली आहे. कॅमेरामॅन श्रावणीसह रिया बागल, कर्मवीर न्यूज, पंढरपूर.